नमस्कार. आज 4 सप्टेंबर, राज्यात दुपारनंतर पावसात वाढ होण्याची शक्यता. पाहुयात सविस्तर माहिती. भारतीय हवामान विभागाच्या ताज्या अहवालानुसार सध्या एक सुस्पष्ट कमी दाबाचे क्षेत्र उत्तर ओडिशा किनारपट्टीजवळ उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे. हे क्षेत्र पुढील 24 तासांपर्यंत पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने उत्तर ओडिशा, झारखंड आणि उत्तर छत्तीसगडच्या भागात सरकण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या त्याच्या सामान्य स्थितीत सक्रिय आहे. हा पट्टा सामान्यतः उत्तर भारतातील गंगेच्या मैदानातून राजस्थान ते बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. महाराष्ट्रात काल दिवसभरात हलक्या ते मध्यम पावसाची नोंद झाली आहे, तर काही भागांत जोरदार पावसाने हजेरी लावली. कोकण आणि मध्य उत्तर महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी मध्यम पावसाची नोंद झाली, तर विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडला. मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार, तर मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मुसळधार, तर जळगाव जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात मुसळधार, तर उर्वरित भागासह अहिल्यानगरमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार, तर परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.